स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी एक अंड्यांपासून रेसिपी आणलेली आहे. खूप सारे अंडी आहेत, त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. खूप छान लागणार आहे. धाब्यावर सुद्धा अशी भेटते रेसिपी आणि हॉटेलमध्येही सुद्धा मिळते, पण त्याच्यापेक्षाही आपल्याला छान खमंग बनवायची आहे. आता आपल्याला अंडी उकडून घ्यायचे, त्याच्यासाठी मी टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, दोन ग्लास पहा, आणि छान असं गरम झालेलं आहे पाणी. आणि आता पाणी गरम झाल्यानंतर आपण अंडी घालून घेऊ त्याच्यात. पहिलं आपण त्याच्यामध्ये थोडंसं पहा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्याने अंड्याला छान अशी चव पण येते आणि त्याची टरफलं लवकर निघतात, म्हणून आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गरम करायचं आहे पाणी आणि नंतर आपल्याला अंडी घालून घ्यायचे. पहा, आता मी अंडी घालून घेते. अशी सगळी आपण अंडी घालून घेऊ उकळायला आणि छान थोडंसं झाकण घालून घेऊ आणि दहा मिनटं आपण ठेवून देते देऊ. आणि उकडल्यानंतर त्याची साल सहज निघते. अशी अंडी उकडली जातात मीठ घातल्यानंतर आणि थोडं गरम पाणी केल्यानंतर नंतर घालायची अंडी. पहा, अशी उकडून घेतली जातात. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ही खसखस आहे, ती घेतली एक चमचाभर घेतलेली आहे खसखस. हे आहे शाही जिरं आहे, हे जिरं आहे, हे धणे आहेत आणि हे आहे बडीशेप. बडीशेपनंतर ही काळी मिरी, लवंगा, मोठी वेलची, छोटी वेलची आणि हे त्रिफळ आहे दोन तीन, दालचिनी आहे आणि चक्रफूल आहे आणि मेन जावित्री आहे. पहा, जावित्रीने याचा स्वाद इतका छान लागतो ह्या मसाल्यामध्ये. हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. आता मी कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेले आणि लसूण लसूण आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला छान पहा. आता मी धणे भाजून घेते आधी आणि बडीशेपही घातलेली आहे आणि वरून जिरं घातलेलं आहे, तेही शाही जिरंही घातलेलं आहे. असं छान सगळं परतून घ्यायचं आहे. पहा, परतवण्याची पण एक पद्धत असते, ती म्हणजे हे सगळं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजिबात तेल घालायचं नाही, कोरडं भाजून घ्यायचं आहे पहा. आणि कोरडं भाजल्यानंतर आता आपण छान असं मस्त खमंग वास येतो त्याचा. आता दालचिनी घालून घेतलेली आहे, चक्रफूल घातलेलं आहे आणि वेलचीही घातलेली आहे, छोटी वेलची, मोठी वेलची आणि मिरी, लवंगा आणि त्रिफळ हे सुद्धा घालून आपल्याला छान खमंग परतवायचं आहे. आणि परतवल्यानंतर आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे छान. आता जावित्रीही घालून घ्यायची, ती आधी घातली नाही याचा अर्थ का ती जळते लगेच, कारण नाजूक असते जावित्री.
हार्ड नसते जास्त, म्हणून आपण लास्टला घालून घेतले. पहा आता खसखसही घालून घेतलेले. आपले हे सगळे मसाले घातल्यानंतर, मिक्स केल्यानंतर, खमंग भाजल्यानंतर लास्टला आपल्याला खसखस घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. नाहीतर मग ती अशी जास्त जळली जाते, कारण एकदम छोटे दाणे असतात. आता पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात मी खोबरं तुकडे करून घेतलेले आहेत. पहा ते तुकडे करून घेतले याच्यासाठी का आपल्याला छान भाजून घ्यायचे. असे तुकडे केले का लगले लगेच भाजले जातात. तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण तुकडे केले तरीसुद्धा चालेल. असे खा छान असे खमंग भाजून घेतले. पहा याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे आणि छान खरपूस भाजायचं आहे. मस्त भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे ते. नंतर आपल्याला दुसरा कांदाही भाजून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. खोबरं भाजून घेतल्यानंतर व्यवस्थित आणि आता काढून घेऊ. आता कांदा भाजून घेऊ. छान अशी ही रेसिपी होणार आहे. हॉटेलपेक्षाही आणि धाब्यावरती तुम्हाला खायला भेटणारी अशी रेसिपी आहे. मऊ छान झालेला आहे आणि आता आपण मिरची घालून घेऊ, हिरवी मिरची घालून घेऊ. तीनच घालायचे आहे. अद्रक घालायचं आहे आणि लसूणही घालायचं आहे, ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. पहा आपल्याला लाल तिखट वगैरे काही घालायचं नाही याच्यामध्ये. आपल्याला खारं अंडं बनवायचं आहे, खमंग बनणार आहे. पहा कोथिंबीरही घालून घेतले त्याच्यामध्ये, कोथिंबीरीचाही स्वाद छान येतो. असं सगळं भाजून घेतल्यानंतर आपण हे वाटण करून घेतो. आता हे गरम मसाले आहे, त्याच्यात मी थोडंसं तेजपत्ता टाकलेला आहे, असं त्याचासुद्धा छान खमंग वास येतो. आणि आपण सगळं हे वाटून घेतलेलं आहे. आता पहिलं वाटून घ्यायचं सगळा गरम मसाला. आता वाटायचा आहे आपल्याला खोबरं आणि कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. हे सगळं असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. फार छान असं बारीक वाटल्यानंतर पुढची कृती करून घेऊ. आता हे बारीक वाटलेलं आहे. अंडी फार थोडंसं काढून घेतलेलं आहे मी आणि याच्यात आपल्याला घालायचं आहे मीठ. आपल्याला खारं अंडं करायचं आहे म्हणून मिठाचा थोडा प्रमाण जास्त ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. आता अंडी उकडलेली आहे ती छानपैकी आता आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. कट याच्यासाठी करायचं आहे, त्याच्यात आपल्याला छान मसाला भरायचा आहे. तो मसाला त्याच्यात भरल्यानंतर त्याचा स्वाद छान अंड्यापर्यंत पोचेल आणि ती खमंग लागतील अंडी. पहा असं आपण कट करून घेतलेलं आहे सगळी अंडी आणि त्याच्यात आता हा मसाला भरून घेऊ. आणि मसाला छानपैकी भरायचा आहे, मिक्स करायचा आहे पहिलं सगळं.
त्याच्यात आपण मीठ घातलेलं व्यवस्थित मीठ कर मिक्स झाल्यानंतर आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. पहा, उघडायचं थोडंसं, आपण कट केलेलं आहे ते उघडून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याच्यात आपण मसाला भरायचा आहे. तो मसाला भरल्यानंतर छान त्याचं टेक्स्चर पण येतं आणि आपल्याला त्याचा स्वाद छान लागतो. हे असं अंडं बनवल्यानंतर तुम्ही हमेशाच बनवून असं खाल असं अंडं होणार आहे, चविष्ट आणि स्वादिष्ट. पहा, आपण आता सगळी अंडी भरून घेतलेली आहे. एक मी परत पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. पहा, तेल याच्यासाठी घातलेलं आहे, गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे छानपैकी. ते तडतडल्यानंतर आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगाचाही स्वाद तेवढाच असतो त्याच्यामध्ये. आता कढीपत्ताही छान घालून घेतलेला आहे मी. पहा, छान कढीपत्ता खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचा स्वाद छान येतो त्याच्यामध्ये कढीपत्त्याचाही. आता आपण घालणार आहोत ही अंडी आपण भरून ठेवलेली आहे, ती अंडी घालून घ्यायची आहे आणि छान आपल्याला त्याच्यात घोळून घ्यायची आहे ती अंडी मस्तपैकी व्यवस्थित खरपूस. पहा, सगळी घालून घेतलेली आहे मसाला भरलेली अंडी. मसाला भरलेली अंडी याच्यात घोळवल्यानंतर तेलामध्ये छान परतल्यानंतर त्याचं टेक्स्चर चांगलं येतं आणि वरून मी हळद घालणार आहे. पहा, असं घोळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते आपले का कट दिलेलं ते तुटणार नाही. जास्त हलवायचं नाही, नाहीतर मग आपण कट दिलेले आहे आतमध्ये मसाला भरलेला आहे ते तुटेल आणि मसालाही बाहेर येईल. पहा, असं मी सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. खरपूस भाजून झालेले आपली अंडी. आता आपण त्याचा मसाला आहे बाजूला ठेवून घेऊ आणि छानपैकी पॅन ठेवू दुसरं आणि त्याच्यात आपण मसाला घालून घेऊ उरलेला. तेल तापलेलं आहे. आता हा आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे उरलेला, तोही छान आपल्याला खमंग परतून घ्यायचा आहे. पहा, शिजवून घ्यायचा आहे मसाला. शिजल्यानंतर छान त्याला चव येईल. आपल्याला काही जास्त मसाले नाही घाय घालायचे, फक्त याच्यात आपल्याला घालायचं आहे मीठ, तेही घालून घेतलेलं आहे आणि मी छान असं हलवून घेतलेलं आहे. पहा, मस्त. आणि आता आपल्याला ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि थोडी हलवत राहायची, म्हणजे त्याचं खाली बसणार नाही आपला मसाला, तो छान असा घोळून येईल.
पहा किती सुंदर दिसतंय ते. आपल्याला लाल असं काही करायचं नाही, छान असं खारं अंड आहे त्याच्यामुळे त्याचा असंच टेक्चर दिसणार आहे. आणि उकळीही आल आलेली आहे पहा छान अशी. छान उकळी आल्यानंतर आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. सगळा मसाला एकत्र एकजीव झाल्यावरती छानपैकी आपल्याला त्याच्यात आता अंडी घालून घ्यायची आहे. पहा मस्त उकळी आलेली आहे. जे आता थोडासा मी गरम मसाला घालणार आहे परत. आधी गरम मसाला आपला आहे सगळा घातलेला भाजून मस्त, पण आता मी आपली घरामधली पावडर असते गरम मसाल्याची तीसुद्धा थोडी घालून घेणार आहे आणि छान असं झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्यावर त्याचा मसाल्याचा चांगला स्वाद येतो आणि सगळं मुरलं जातं त्याच्यामध्ये. पहा तेल सुटलेलं आहे, मसाला छानपैकी खमंग खरपूस भा शिजलेला आहे मस्त. पहा तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. छान आपलं अंड होणार आहे. आता आपण अंडी त्याच्यात घालून घेतली आहे. पहा घालून घेतलेली आहे आणि अंडी पण इतकी खमंग लागणार आहे ती पहा छानच झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर किती छान आलेला आहे. असं वाटतंय आत्ताच खाऊन घ्यावा. पहा तुम्हाला आवडलं तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी झालेत आपली अंडी. पाहू शकता किती सुंदर आणि खमंग स्वादिष्ट झालेली आहे, ढाब्यापेक्षाही मस्त आणि हॉटेलपेक्षाही छान. पहा मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे आवडले हे खारं अंडं आणि याचा स्वाद घ्या तुम्ही, मस्त लागणार आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.